हॅलो, नमस्कार. मी सविता, सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर पहा, आता बरोबर संध्याकाळचे 4 वाजलेत आणि मी केली व्हिडिओला सुरुवात. तर आज आपल्याला काय करायचं आहे, मसाला भाजायचा आहे. आता त्यासाठी ना मिरच्या मी वाळायला ठेवल्या होत्या थोड्याशा. कसं बाजारातून आणल्यानंतर थोड्याशा अशा ओल्या चिंब असतात ना, तर त्यासाठी आता मी त्या उन्हात ठेवल्या होत्या वरती, त्या नेण्यासाठी आले. चला आता मिरच्या घेऊया. सगळा मसाला कसा करते मी आपल्या महाराष्ट्रीयन पद्धतीने ते तुमच्याशी शेअर करणार आहे. मिरच्या घेऊ आपण खाली आणि त्यानंतर मग मसाला भाजूया. मिरच्या घे ना. दरवाजा लावशील ना? आता मी मिरच्या घेऊन आले खाली. हे पहा, मिरच्या आणल्यात. आता ही अर्धा किलो मिरची आहे आपल्याला. आता हिचा आपल्याला एवढा मसाला करायचा आहे. तर पहा, ही अशी मिरची घेतलेली आहे, पातळ काताची मिरची आहे. ही मिरची घ्यायची म्हणजे ही तिखट पण असती आणि हिचा मसाला पण चांगला होतो आणि खायला पण चवदार असते. त्यासाठी अशी मिरची बाजारात कधी पण घेताना निवडून घ्यायची. आणि आता त्याचबरोबर ही घेतली आहे पावशेर बेडगी मिरची, पाहू शकता. मी आता इथं अर्धा किलोला पावशेर घालीत आहे, परंतु 1 किलोला पावशेर घालायची असते. मला जास्त मसाला नव्हता करायचा, थोडाच करायचा होता, म्हणून मी आपली अर्धाच किलो मिरची घेतली आणि पावशेर बेडगी घेतली. तर आता चला सुरू करूया आपल्या महाराष्ट्रीयन पद्धतीने घरगुती मसाला. रोजच्या वापरात आपण जे जेवणात यूज करतो तो आपला घरगुती मसाला. तर आता त्यासाठी जे काही साहित्य लागते ते सगळं मी इथं आणलेलं आहे, ते तुम्हाला दाखवते मी बॅक कॅमेऱ्याने. हे पहा, इथे घेतली आहे मिरची, चांगली कडकडीत उन्हात वाळवून घेतली आहे. तिथे आहे बेडगी मिरची, ती पण कडकडीत उन्हात वाळवून घेतली आहे. आणि हे सगळं साहित्य घेतलं आहे मसाल्याचं. हे आपण हे आपण मसाल्याच्या दुकानांमध्ये गेलो की आपल्याला हे मसालेवाले सगळं साहित्य देत असतात. या आता हे सगळं प्रमाणात घ्यायचं आहे आपल्याला. आता इथं अर्धा किलो मसाला करण्यासाठी मी बरोबर एक एक तोळा घेतलेला आहे, म्हणजे जेवढं काही साहित्य लागेल ते सगळं घेतलेलं आहे. इथं घेतले धने, तीळ, हे मसाल्याचे पदार्थ, नंतर ही पत्री, त्याच्यानंतर कसुरी मेथी, असं सगळं काही जवळ घेतलेलं आहे. आणि चला आता हा मसाला आपल्याला भाजून चांगला बनवायचा आहे. आधी आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात जाड बुडाची कढई आपल्याला घ्यायची आहे. हे पहा, तिचं मात्र बूड जाड पाहिजे, आपला मसाला करपला नाही पाहिजे. तर आता ही जाड बुडाची कढई मी घेतलेली आहे, ही गॅसवर ठेवून आपल्याला मसाला भाजायला घ्यायचा आहे. पहा मसाला भाजायला लागले, तेवढ्यात आले साहेब, त्यांना प्यायचा आहे चहा. आले म्हणजे ते आले दूध घेऊन. आता आधी चहा ठेवते, दूध तापायला ठेवते, चहा ठेवते, चहा घेतो आणि मग मी मसाला भाजायला घेते. तर पहा आता सगळ्यात आधी घ्यायचे धने. धने आपल्याला गावरान घ्यायचे. गावरान म्हणजे असे थोडेसे हिरवे असतात आणि त्याचा वास पण खूप छान येतो. असे निवडून आपल्याला धने पण घ्यायचे. कमी गॅसवर धने भाजायचे आहेत, म्हणजे खाली लागणार नाही, त्यांचा रंग पण बदलला पाहिजे आणि जळाले पण नाही पाहिजेत. अशा पद्धतीत आपल्याला धने भाजून घ्यायचे. आणि आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे त्यामध्ये, उगं थोडंसं घालायचं, जास्त नाही घालायचं, नाही तर मसाला फुटला नाही जाणार. धने आपले चांगले भाजलेत. आता आता हे धने काढून घेऊ. ओ चला, आता घेते जिरं भाजून. हे शहा जिरं आहे.
हे भाजून घेतलंय मी शहाजिरं. हे बारीक छोटं जिरं असतं त्याला शहाजिरं म्हणतात. हे पण आपलं 10 ग्रॅम आहे. त्यानंतर पहा, हे आहे मोठं जिरं. हे पण आपल्याला मंद गॅसवर खमंग भाजून घ्यायचं आहे. हे पण 10 ग्रॅम आहे. मगजबी हे पण आपल्याला बिना तेलाचंच भाजून घ्यायचं आहे. सगळे मसाले आपल्याला मंद गॅसवरच भाजायचे आहेत, म्हणजे ते खमंग भाजले जातात. घालायचे तेल आणि त्याच्यामध्ये लवंगा आणि मिरी हे दोन्ही मिळून आपण घेतलं इथं 10 ग्रॅम. लवंग वगैरे कशी फुगली पाप. दालचिनी थोडीशी बारीक करून घेऊया. जायफळ, आणि हे आहे खडा हिंग. हे चांगलं आपल्याला तेलामध्ये फुलून येऊस तर तळून घ्यायचंय. असं फुललं पाहिजे हे. हे आहे खोबरं किसलेलं. हे आपल्याला एकदम कमी गॅसवर चांगलं भाजून घ्यायचंय. खोबऱ्याला आपलं सारखं हलवत राहायचंय, म्हणजे काय होईल, खोबरं आपलं खाली लागणार नाही. लागलं तर त्याला कडवटपणा येईल. अगदी कमी गॅसवर आणि सारखं हलवत राहून त्याला चांगलं भाजून घ्यायचंय. पहा आता आपलं खोबरं मस्त असं तांबूस रंगावर भाजून घेतलंय.
सगळ्यात मेन पॉईंट म्हणजे आपली मिरची. आता मी सगळ्यात आधी ही मिरची भाजून घेते, जास्त नाही पण थोडी थोडी आपल्याला हिला भाजून घ्यायची आहे. ही आहे बेडगी मिरची. थोडंसं तेल घालून आपल्याला ही मिरची भाजून घ्यायची. ही पण कमी गॅसवर भाजून घ्यायची, नाहीतर ठसका उठल आणि आपल्याला त्रास होईल. आता त्यानंतर ही मिरची आपल्याला भाजून घ्यायची, अगदी कमी गॅसवरच भाजायची आहे, नाहीतर ठसका उठतो. तर पहा आता आपला सगळा मसाला भाजून झालाय. याच्यात आहे मसाल्याची मिरची सगळी भाजलेली आणि हा आहे सगळा मसाला. आणि त्याच्यात नंतर खोबरं भाजून सेपरेट दिलं आहे वेगळं. असं हे एवढं मसाल्याचं आता मी पिशवीत भरून देते. आणि 1 किलोचे आपल्याला बनवायचं आहे लाल तिखट. पहा ही आहे 1 किलो ती मिरची, तीच मिरची घेतली आहे मी, मिरची चांगली होती त्याच्यामुळं लाल तिखटाला पण तीच मिरची आहे. आता याचं लाल तिखट आपण करून आणणार आहोत. तर पहा मसाला भरलाय पिशवीत. आता कुटून आणायचा आहे आपल्याला डांक्यावरून. डांक्यावरून कुटून आणलेला मसाला चांगला होतो, म्हणून हा डांक्यावर आपल्याला मसाला कुटून आणायचा आहे. आणि हा मसाला देते मी कुटायला, त्यानंतर आवरते आता घरातलं. तर आता कुटून आणल्यानंतर तुम्हाला मी दाखवेनच कसा होतोय मसाला, भाजी पण करून दाखवेल.
तर पहा आता सगळा मसाला मी एकत्र भरून एका पिशवीत दिला. त्यानंतर साहेबांनी तो डांक्यावरती कुटण्यासाठी नेला. उन्हाळ्यात कसं सर्वच लोक मिरची मसाला करत असतात गावाकडं, त्याच्यामुळे डांक्यावरती नंबर पण लागत नाही. त्याच्यामुळे संध्याकाळच्या वेळेस मी तो मसाला भरून पिशवीत दिला होता, म्हणजे कसं रात्री आपल्याला तो मसाला कुटून मिळेल. आणि आपण मसाला डांक्यावरती कुटूनच आणत असतो, म्हणजे वर्षभर तो चांगला, त्याचा स्वाद पण चांगला राहतो आणि रंग पण चांगला राहतो.
तर पहा आता हा दिवस आहे दुसरा आणि आपला मसाला आलाय कुठून. चला तर मग आता बघूया आपला मसाला कसा आलाय. ह्या पिशवीमध्ये आपला मसाला आलाय कुठून. काल दिलेली आपण ही पिशवी होती तिच्यातच दिलाय. तर पहा ही आहे आपली मिरची आणि हा आहे आपला मसाला. पहा आता दिसतोय तर खूपच छान. बघूया आता आपण याला, मी बॅक कॅमेऱ्याने तुम्हाला दाखवते कसा झालाय मसाला आणि मिरची. तर पहा ही आहे मिरची. बघूया आपण मिरची कशी झाली आहे. वाव, मस्त. हे पहा सुंदर कलर आलाय मिरचीला पण. बिना कलरची ही मिरची आपली लाल तिखट आपलं झालेलं आहे मस्त. आपण यात कसलाच कलर टाकलेला नाही किंवा काहीच नाहीये, फक्त मिरची चांगली निवडली आणि डांकेवरती कुटून आणली. आणि हा आहे आपला मसाला. हा पण मसाला खूप छान झालाय, वास पण सुरेख आहे आणि मसाला पण सुंदर आहे. पहा तुम्ही पाहू शकता हा मसाला आपल्याला आता वर्षभर कुठलीही भाजी सुकी पातळ असो आपल्याला त्या भाजीत आपल्या ह्या मसाल्याचा उपयोग आपण करणार आहोत. अगदी घरगुती मसाला आपला महाराष्ट्रीयन पद्धतीने मी तयार केलेला आहे. आणि हा तेलकट खोबऱ्यामुळे झालाय. आपण सुकं खोबरं चांगलं भाजून यामध्ये घातल्यामुळं हा मसाला टेक्स्चर खूप छान आलंय. तर पहा आता हा मसाला मी एअरटाईट बरणीमध्ये भरून ठेवणार आहे, म्हणजे तो वर्षभर आपला त्याचा स्वाद आणि चव चांगली राहते. आपल्या साध्या बरणीमध्ये ठेवायचा नाही, पूर्ण एअरटाईट म्हणजे पूर्ण हवाबंद बरणी पाहिजे आपल्याला ह्या ठेवण्यासाठी. आणि आपल्याला जसा लागेल तसा हा मसाला आपण एका छोट्याशा बरणीमध्ये काढून घेऊन त्याचा वापर करू शकतो. तर आता मी लाल तिखट आणि मसाला वापरून जेव्हा भाजी करेल ती नक्कीच तुमच्याशी शेअर करेल. तर पहा जर कुणाला घरगुती लाल तिखट किंवा मसाला पाहिजे असेल तर तुम्ही मला ऑर्डर देऊ शकता. मी तुम्हाला माझा व्हॉट्सअप नंबर इथं खाली देत आहे, त्यावरती तुम्ही मला मेसेज करून ऑर्डर करू शकता. चला तर मग आता मी इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.